संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंगावरील मी निरूपण मांडणार आहे, कारण ही पंढरपूरची वारी चालू आहे आणि वारीनिमित्तच महाराजांनी जो वारीबद्दलचा अभंग केलेला आहे, होये होये वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावे साधने फळ अवघेची येणे. अत्यंत हे दोन चरण महत्त्वाचे आहेत. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे की या जगामध्ये हजार लोक नाही, कोट्यावधी लोक पंढरपूरला जातात. पंढरपूरला जातात म्हणजे ते वारकरीच झालेले आहेत. ज्याला पंढरपूरच्या त्या विठेवर असणाऱ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे तो वारकरीच आहे. त्याच्या मनामध्ये त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्याची इच्छा झाली की तो जो गेलेला आहे तो त्याच्या जीवनामध्ये वारकरी झालेला आहे आणि त्याला त्याच्या त्या विठेवर असणाऱ्या त्या पांडुरंगाचं दर्शन त्याच्या जीवनामध्ये झालेलं आहे. जो पंधरा दिवसाच्या वारीमध्ये गेला काय आणि इरीबी गेला काय त्याच्या जीवनामध्ये तो त्याला पांडुरंगाचं दर्शन होतं. मात्र प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन तुमच्या जीवनामध्ये करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? होये होये वारकरी. कारण महाराजांनी जी दुसरा होये वारकरी म्हटलंय, त्याला ज्याला पंढरपूरमधला जो पांडुरंग पाहायचा आहे, जो तो विटेवर उभा असणाऱ्या पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन घ्यायचं आहे, त्याला पाहायचं आहे, त्याला त्याच्या जीवनामध्ये नुसतं वारकरी होऊन त्याच्या जीवनामध्ये भागणार नाही. नुसती वारी करून तुमच्या जीवनामध्ये भागणार नाही. वारी करून तुमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचं दर्शन होणार नाही. म्हणून महाराजांनी खाल्ल्या चरणामध्ये म्हटलेलं आहे, काय करावे साधन फळ अवघेच येणे. कारण कोणत्या साधनाने तुमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचं दर्शन होईल? कारण साधनं या जगामध्ये भरपूर आहेत. कर्ममार्ग आहे, भक्तिमार्ग आहे, ज्ञानमार्ग आहे, योगमार्ग आहे, सगुण भक्ती आहे, निर्गुण भक्ती आहे. कोणती भक्तीनं तुमच्या जीवनामध्ये तो पांडुरंग परमात्मा प्रत्यक्ष तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होईल, त्याला अत्यंत महत्त्वाचं महाराजांनी मानलेलं आहे. कारण या जगामध्ये आजपर्यंत कोट्यावधी लोकांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचं दर्शन म्हणजे विटेवर असणाऱ्या पांडुरंगाचं दर्शन त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे. मात्र प्रत्यक्ष त्या पांडुरंगाचं दर्शन करणारे किती लोक आहेत? बोटावर मोजण्या इतके आहेत. जगद्गुरु तुकोबाराय असतील, नामदेवराय असतील किंवा माऊली असतील, हे फक्त साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचं दर्शन केलेलं आहे. बाकीचे जे आहेत फक्त ते वारकरी होऊन त्या विठेवर असणाऱ्या पांडुरंगाचं त्या दर्शन त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे. मात्र प्रत्यक्ष दर्शन करणारे तोच या जगामध्ये महान आहे. आणि त्याच्याबद्दल महाराज सांगतात, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्या पांडुरंगाचं दर्शन करायचं असेल, पहिली आट तर दोघालाही आहे की होय होय वारकरी, वारकरी होवं लागल. मात्र वारकरी होऊन त्या पांडुरंगाचं दर्शन करणाऱ्याला या जगामध्ये तेवढं महत्त्व नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये समजत असताल की पंधरा वीस दिवस त्यांच्या जीवनामध्ये वारीमध्ये जातात, खरंच ते त्यांच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचा किंवा त्या विठेवर असणाऱ्या पांडुरंगाचं दर्शन प्रत्यक्ष करण्याचा त्यांच्या मनाचा संकल्प असतो का? त्यांचं मन, बुद्धी, चित्त, शरीर त्या प्रकारे त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात का? या जगामध्ये नाहीत. कारण जो त्या पांडुरंगाचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस का महाराज सांगतात, काय करावे साधन, कोणत्या साधनानं तुमच्या जीवनामध्ये तो पांडुरंग परमात्मा तुम्हाला त्याची भेट होईल, त्याची प्राप्ती होईल, त्याच्याबद्दल सांगतात. साधनं भरपूर आहेत, कारण भक्ती मार्गाने हे तुमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाचं दर्शन होतं, नाम मार्गानेही तुमच्या जीवनामध्ये दर्शन होतं. मग त्या प्रकारे तुमच्या जीवनामध्ये नाम साधना करता का? त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये हे वीस दिवसाची वारकरी त्यांच्या जीवनामध्ये वारी करतात, ते करतात का? कारण स महाराजांनी म्हटले की काय करावे साधन, फळ अवघेच येणे. साधन कितीही निवडले तुमच्या जीवनामध्ये फळ प्राप्त झालं पाहिजे. फळ कोणतं? प्रत्यक्ष तुमच्या जीवनामध्ये पांडुरंगाची प्राप्ती झालीच पाहिजे, ते फळ आहे. मग असे या जगामध्ये वारकरी भरपूर झालेत, मात्र त्यांच्या जीवनामध्ये फळ प्राप्त करणारे लोक या बोटावर मोजण्या इतके आहेत. त्याला या जगामध्ये महत्त्व नाही, किंमत नाही. तुमच्या जीवनामध्ये महाराजाला सांगायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जन्माला आल्यानंतर त्या पांडुरंगाचं दर्शन तुमच्या जीवनामध्ये झालं पाहिजे, त्याला प्राप्त तुमच्या जीवनामध्ये करून घेतलं पाहिजे. मग कोणतं साधन निवडायचं ते तुमच्या मनावर आहे. कर्ममार्गानं जावा, ज्ञानमार्गानं जावा, योग मार्गानं जावा, नाममार्गानं जावा. म्हणून महाराज म्हणतात, काय करावे साधने, फळ अवघेची येणे. जसं एखाद्याला आजार झाल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये हजार डॉक्टरकडे जातो, जोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये त्या आजाराचं निदान होत नाही तोपर्यंत तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्या आजारामधून मुक्त होत नाही. तसं तुमच्या जीवनामध्ये साधन, कोणतं साधन तुमच्यासाठी कारण योग्य आहे, कोणत्या साधनानं साधनानं तुमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाची प्राप्ती होणार आहे, तुम्ही कुठल्या दशेचे साधक आहात हे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आधी तुमचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मी ज्ञानभक्तीमध्ये त्या भगवंताची प्राप्ती करू शकतो, का नामभक्तीमध्ये करू शकतो, का योग भक्तीमध्ये करू शकतो, का कर्मभक्तीमध्ये करू शकतो, हे आपल्या आत आपल्याला कळत असतं प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये. आणि कळत असताना जो चुकीच्या मार्गानं साधनं करतो किंवा चुकीचं साधन त्याच्या जीवनामध्ये आयुष्यभर जरी त्यांनी केलं तरी त्या प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन त्याच्या जीवनामध्ये होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून महाराज सांगतात की बाबा तुमच्या जीवनामध्ये नुसतं वारकरी होऊन भागणार नाही, त्या विटेवर असणाऱ्या पांडुरंगाचं दर्शन होऊन तुमच्या जीवनाचं कल्याण किंवा तुम्हाला मोक्ष तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही, मुक्ती तुमच्या जीवनामध्ये मिळणार नाही. तुमच्या जीवनामध्ये मुक्ती पाहिजे असेल, तुम्हाला हे परत या जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकायचं नसेल तर तुम्हाला वारकरी तर होवंच लागेल, पहिली आट आहे. आणि दुसरं, तुमच्या जीवनामध्ये कोणतं साधन की तुमच्यासाठी सुलभ आहे, कोणतं साधनाची तुम्ही निवड करता तुमच्या जीवनामध्ये आणि त्या साधनाने तुमच्या जीवनामध्ये फळ अवघेची येणे, तुमच्या जीवनामध्ये फळ प्राप्त झालं पाहिजे. जसं गौतम बुद्धाने त्यांच्या जीवनामध्ये सहा वर्ष दिवस अथांग प्र परिश्रम केले, अनेक गुरु, अनेक धर्म, अनेक शास्त्र जे सांगल त्याप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये ते प्रयत्न केला, पण सगळं शास्त्र, सर्व धर्म, सर्व गुरु त्यांच्या जीवनामध्ये सोडून दिल्यानंतरच त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झालेली आहे. तसंच महाराजांनी दहा वर्ष दिवस त्या कधी भंडाऱ्या माळावर, कधी भामगिरी मांडा माळावर त्यांच्या जीवनामध्ये रात्रंदिवस भजन केलं. भजन कर केल्यानंतर महाराजाला आठ सात आठ वर्षापासून भगवंताची वड लागली. महाराज विचार करू लागले की आता काय करायचं, संसारात परत येता येईना, भगवंताची प्राप्ती त्यांच्या जीवनामध्ये व्हायला तयार नाही असं त्यांना खिन्न वाटायला त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून त्यांनी काय केलं, एके दिवशी भामगिरी डोंगरावर गेले आणि त्या भामगिरी डोंगरावर जाऊन त्यांनी असं ठरविलं की आसन मांडायचं आणि आसन मांडल्यानंतर त्या आसनावर बसायचं. आसन त्यांनी तयार केलं, महाराज त्या आसनावर बसले. म्हणून महाराज म्हणतात, भामगिरी पाटारी वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी. का? कारण वृत्ती त्यांच्या जीवनामध्ये परब्रह्माच्या ठिकाणी स्थिर झाली. कारण पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. कारण सहज भेटला नाही. सर्प विंचू व्याघ्र अंगाशी झोंबले, पिडू जे लागले सकळीक. कारण सर्प विंचू वाघ त्यांच्या अंगाला चावायलेले आहेत, त्यांच्या शरीराचे लचके गेलेले आहेत. तरी महाराजाचा निर्धार झाला होता, उठायचं नाही. देहत्याग झाला तरी त्यांच्या जीवनामध्ये उठायचं नाही. त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाली. तसं तुमच्या जीवनामध्ये साधन तुमच्या जीवनामध्ये निवड निवड करीत असताना त्या साधनामध्ये तुमची तेवढी दृढ विश्वास, तेवढा भाव तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि महागारी तुमच्या जीवनामध्ये त्या साधनामधून परत म्हणजे हार तुमच्या जीवनामध्ये पत्करली न पाहिजे, तरच तुमच्या जीवनामध्ये त्या पांडुरंगाची भक्ती होते. आणि जो होय होय वारकरी, जो पंढरपूरच्या पांडुरंगाचा दर्शन करणारा वारकरी श्रेष्ठ नाही या जगामध्ये. ठीक आहे, चांगला म्हणता येईल पण श्रेष्ठ म्हणता येत नाही. जो होय होय वारकरी, ज्यानं प्रत्यक्ष त्याच्या जीवनामध्ये पंढरी पाहण्याचाच प्रयत्न केलेला आहे, तोच वारकरी या जगामध्ये श्रेष्ठ आहे. त्याच वारकऱ्याची या जगामध्ये पूजा केली जाते, त्यालाच या जगामध्ये संत म्हटलं जातं. म्हणून हे सर्व साधू संत त्यांच्या दिंड्या, कारण जगद्गुरु तुकोबारायची देहून निघते, माऊलीची आळंदीहून निघते, मुक्ताबाईची मेहूरहून निघते. प्रत्येक साधू संतांच्या दिंड्या, नामदेव महाराजाची त्या त्या त्यांच्या स्थळाहून त्या दिंड्या निघून त्या पंढरपूरला येत असतात. आपल्याला सुरुवातीला का कारण आपल्या जीवनामध्ये भक्ती मार्ग आपण निवडल्यानंतर सुरुवात ठीक आहे, सुरुवातीला तुम्ही पंधरा दिवसाची वीस दिवसाची तुमच्या जीवनामध्ये वारी केली, हे तुम्ही सुरुवात आहे तुमच्या जीवनामध्ये. सुरुवातीला वारकरी झालात तुम्ही, नामजप तुमच्या जीवनामध्ये साधना सुरू केली, पण नामजपामध्ये तुमच्या जीवनामध्ये ही चार प्रकारच्या वाण्या आहेत, परापचंती, मध्यमा आणि वैखरी. या चारी वाणी आपल्या जीवनामध्ये पिकल्या पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सत्य बोललं पाहिजे. सत्य बोलल्याशिवाय ही वाणी पिकत नाही. आणि वाणी पिकल्यानंतर ही, कारण तोंडावाटं तुमच्या जीवनामध्ये नाम घेतल्यानंतर ते वाणी तुमचं सत्य तुमच्या जीवनामध्ये बोलत बोलत ते नाम तुमच्या कंठामध्ये जातं, तेच नाम तुमचं हृदयात जातं, तेच नाम तुमच्या बिंबीमध्ये जातं आणि त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये फळ प्राप्त होतं. म्हणून तुम्ही साधन कोणतं निवडायचे त्याच्याबद्दल महाराज म्हणत नाहीत. साधन तुमच्या मनावर निवडा, तुमच्या योग्यतेप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये साधन निवड करा. मात्र त्या प्रत्यक्ष पांडुरंगाची जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होत नाही तोपर्यंत तुम्ही या जगामध्ये वारकरीच नाहीत, हेच महाराजाला या जगा जगाला सांगायचं आहे. आणि मला तेच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही वारी करायला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुमच्या जीवनामध्ये पंधरा वीस दिवसाची वारी करता, मात्र फळ अवघेच येणे काय करावे साधन. नामाचं साधन करायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की त्यांच्या जीवनामध्ये कारण टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. कारण तुमच्या जीवनामध्ये टाळ आणि दिंडी, दिंडीमध्ये तुमच्या जीवनामध्ये नाचत असताना कसं नाचा, समाधीचे सुख सांडा ओवाळीन ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. कारण ब्रह्मरस तुमच्या कीर्तनामध्ये निर्माण झाला पाहिजे. मग असं तुमच्या जीवनामध्ये भजन तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खरे वारकरी आहात. नाहीतर तुम्ही नुसतं या पंढरपूरचं दर्शन करून तुमच्या जीवनामध्ये हे जन्म मरणाचं दुःख तुमच्या जीवनामध्ये कधीच जाणार नाही. म्हणून मी माझ्या मनामध्ये आलं की ही पंढरपूरची वारी आहे आणि वारीचं महत्त्व काय आहे आणि वारकरी म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये आणि वारी कशी केली पाहिजे. कारण जगद्गुरू तुकोबाराय दोन वेळेस सांगतात, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. ज्याला ही प पंढरपूरचं दर्शन घ्यायचं असेल त्या पहिल्या माणसाला त्याला त्याच्या जीवनामध्ये काय, त्या वारीमध्ये जाऊन तुमच्या जीवनामध्ये दर्शन होतं, एस टीमध्ये जाऊन होतं, तुम्ही कुठल्या वाहनामध्ये जाऊन होतं, चलत जाऊन होतं, इरी इरीही तुमच्या जीव जीवनामध्ये कधी बी, कारण तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये कधीही गेलात तरी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या दिवशी तुमचा जायचं मनाचा संकल्प झाला त्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये त्या विठेवर असणाऱ्या पांडुरंगाचं दर्शन होतं. त्या वारकऱ्याला या जगामध्ये तेवढी किंमत नाही, पण जो वारकरी झाला आणि त्यानं प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन केलं, दर्शन करण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये काय करावे साधनं, कोणत्या साधनेने त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती झाली. फळ अवघेची येणे, फळ प्राप्त झालं. फळ म्हणजे भगवंताची प्राप्ती ज्या मनुष्याला या जगामध्ये प्राप्त झालेली आहे तोच या जगामध्ये श्रेष्ठ आहे, तोच संत आहे, तोच वंदनीय आहे. आणि त्याच्या चरणी मी या वारीनिमित्त साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.